चंद्र भगवान की जय.
पवन सूत हनुमान महाराज की जय. बाणी खिळोनी सांडिला धरा, बाणी खिळली आवारा, बाणी व्यापिले अंबरा, दिशा समग्र कोंदल्या.
हा या ठिकाणी असणारा मकराक्ष आणि प्रभू रामचंद्र या दोघांचं असणारा घन युद्ध, घनघोर असं युद्ध सुरू झालेलं आहे. या दोघाच्या बाणाने असणारी सर्व पृथ्वी असणारी थरथरू गेलेले, दहा दिशा असणाऱ्या दोघांनी एकमेकावर जे बाण सोडले, दहा दिशा कोंडून गेलेले, त्या आवाजाचा सगळं अंबर दुमदुमून गेलेला आहे.
निशाचर विंदी जे जे शरा ते ते तोडी रामचंद्र, श्रीरामाचे शर दुर्धर निशाचर स्वयछेदी.
पा जेवढे असणारे मकराक्षण असणारे बाण सोडायचे प्रभू रामचंद्रावर, तेवढे बाण प्रभू रामचंद्रानं त्या राक्षसाचे तोडायचे. जेवढे प्रभू रामचंद्रानं बाण सोडे तेवढेच त्या रामाचेही बाण असणारा मकराक्ष तोडू लागला.
छेदिता बाणी बाण कोप चढला रघुनंदन, आणि वार शर दारुण विंदी आपण साटोपे.
पा ज्या वेळेस असणारे एकमेकाचे बाण एकमेक छेदू लागले, हा असणारा मकराक्ष हेही रामाचे बाण छेदू लागला आणि रामा राम ही त्याचे छेदू लागला. राग कोणाला आला? मकराक्षाची आणि रामाची जोडी नव्हती, म्हणून मकराक्ष असणारा प्रभू रामचंद्राचे बाण छेदू लागला. प्रभू रामचंद्राला राग आला, क्रोधयमान झाले. काय करू लागले पुढं?
मकराक्षे आपण निवारिता बाणे बाण, श्रीराम धनुष्य छेदोनी आपण पाडिला जाणा क्षितिस्थळी.
पा मकराक्षाने असणारे बाण सोडून शिडी, बाणामागे बाण, बाणानच बाण असणारं छेदन करायचं, असा तो मकराक्ष करू लागला. मग शेवटला असणारे प्रभू रामचंद्राने आपला असणारा बाण सोडला आणि त्या मकराक्षाचा असणारा धनुष्य माता असणारा छेदून टाकला.
सवेची विंदोनी बाण सार त्याचा घेतला प्राण, चारी वारू मारिले जाण, श्रीरामे शोभुन संग्रामी.
पा सुरुवातीला असणारा प्रभू रामचंद्रानं जसं आपण लेकरू मांडीवर खेळितो तसं त्याला खेळविलं, त्याचा धनुष्य भाता छेदला मकराक्षाचा, शेवटला असणारा बाण काढला. हा कशावर होता? रथावर. रथाचा भोगा केला, सारथी मारला, कुणाचा? मकराक्षाचा, आणि त्याचा रथही छेदला, घोडे मारले. काय राहिले शिल्लक मकराक्षक?
सहत सारथी मकराक्ष झाला वीरथी, सक्रोध शूळ घेऊन हाती, श्रीरामा प्रती धाविन्नला.
हा मकराक्षाचा असणारा रथ छेदन केला, सारथी मारला, घोडे मारले, रथहीन, त्याला रथ नाही, रथाहून खाली उतरला. रथहीन झाल्यामुळे हातामध्ये असणार शस्त्र घेतलं त्या कुणा मकराक्षानं आणि कुणाकडे चालला? प्रभू रामचंद्राकड. रागाच्या क्रोधानं धावून चाललेला आहे. काय करतात प्रभू रामचंद्र?
मकरक्षाचे निर्वाण भल्ल, सुळ हस्ती वरद शूळ, धगधगिताती प्रबळ, अग्निकल्लळ तेजस्वी.
पहा हा असणारा आपल्या रथाचं छेदन केलं, सारथी मारला, घोडे मारला.
चला पुढील वाचक हनुमंत महाराज तोंडे आणि सूचक कुरवडे बाबा धारूर.
मकराक्ष असणारा रागावलेला, हातामध्ये असणारा त्रिशूळ घेतला, शस्त्र घेतलं आणि चकचकीत असा असणारा तो सोळ घेऊन तो प्रभू रामचंद्राकडे निघाला.
जेविका भूताशी घातक, दंड हस्ते धावे अंतक, देवी सुळ हस्ते मकराक्ष, राम सन्मुख धाविन्नला.
पा जे की त्रिशूळ सगळा भूताचा दंड करणारा, सगळ्याला शिक्षा करणारा आणि तोच त्रिशूळ घेऊन हा असणारा कोण?
तोंडे महाराज वाचक चला लवकर.
वीरा वर हे मरक्ष असणारा.